नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नागरिकांना नाही.
त्याचं मी
साहेब, ती लोक वेळेवरती सगळी बिलं भरतात म्हणून तुमचं सगळं चाललंय, कळलं का?
मला कळलं सर, पण मला थोडं बोलू द्या.
मला थातूर मातूर उत्तर मला थातूर मातूर उत्तर नका देऊ, बोला तुम्ही.
मला- मला दोन- हा. मला बोलल्याशिवाय मला कसं सांगता येईल की आता जे झालेलं आहे ना.
हा.
काय केलं नाही तुम्ही?
आता ते बिंदू मॅडम असते ना, हो साहेब, बिंदू मॅडम असते ना, आम्ही उत्तर दिले असते. पाच वर्ष पाठपुरावा करतो, लेटर देऊ, मुख्य अभियंत्यापर्यंत तक्रार केलेली आहे.
होतं ना त्याला.
तुम्ही जर तुमचं शंभर टक्के बिल वसुली होते, तुम्ही मेंटेनन्स का नाही करत?
आता त्या आमचं काय केलंय, आता रिस्ट्रक्चरिंग केलेलं आहे, म्हणजे दोन भाग केले.
आमचे जुने मीटर आम्हाला बसवून द्या, कारण की हे जबरदस्ती केलेलं आहे.
जसं मगाशी सांगितलं की जुन्या मीटरची एंट्री सिस्टीम मध्ये बंद केली.
कशी आहे बंद केली? नाही बा, मी एखादी गोष्ट आम्ही मानू शकतो की एखादा मीटर फॉल्टी आहे, तो बंद आहे, त्याच्या बदल्यात बाबा जुने मीटर येत नाही म्हणून आम्ही बसवले, आम्ही मान्य करू शकतो. तुम्ही चालू मीटर काय काढता?
गाईडलाईन चालेल.
अरे कशी काय guideline चालू?
मीटर फॉल्टी ठरवतात.
फॉल्टी
फॉल्टी ठरवलं जातं विनाकारण.
आणि आणि विषय दुसरा विषय तुमचा दुसरा विषय माहिती आहे आम्हाला. दुसरा विषय असं करता तुम्ही, माणूस घरी नाही, कोणी गावाला गेले, कोणी जॉबला जातो, संध्याकाळी येतात, डायरेक्ट त्याचा टीडी टाकतो, टेम्पररी डिस्कनेक्टेड, त्याचा मीटर चालू आणि परत तीनशे.
माणूस घरी नाहीये, बिल भरलं, डायरेक्ट येऊन सागरनी स्मार्ट मीटर लावून गेलाय. मीटर मध्ये फॉल्ट नाही, काय नाही, काय नाही, का विचारत नाही कोणाला? डायरेक्ट स्मार्ट मीटर मला तो
नाही, नाही, विचार-
माझं नाव ब्रह्मानंद विठ्ठल मन्यार.
काय झालं होतं तुमचं?
माझं बिल जास्त आलं. गेल्या महिन्यात सतराशे रुपये बिल होतं, या महिन्यात सत्तावीसशे बिल आलं.
जुना मीटर काढून नवीन मीटर
जुना मीटर काढला आणि तो फॉल्टी होता जुना मीटर.
आलं होतं का मीटर लावलं?
हां, तो फॉल्टी होता, फॉल्टी म्हणून हा मीटर लावला. तर त्याच्यानंतर मला एकदा सहा हजार सहाशे चाळीस रुपयाचं बिल, सहा हजार चारशे.
अधिकाऱ्यांची भेट झाली तुमची?
हां, झाली झाली.
अजून भेट नाही झाली?
झाली झाली भेट झाली.
आश्वासन काय दिलं, काय बोलले ते?
ते बोलले जुने मीटर काढून न- नवीन मीटर आता जे लावले आहेत ते काढून आम्ही जुने मीटर लावू असं आश्वासन दिलं.
ते लोक आज तुमच्यासोबत आले?
हो हो, तीनशेचे आहेत आतमध्ये.
कोणी सांगितलं का? दाखव बरं मीटर तो.
हे मी बिल इथे काढून घेतलेलं आहे. सत्तावीसशे बिल मला जास्तच झाले.
ग्राहकांना सांगून स्मार्ट मीटर लावले जातात. आज मनसेने तुम्हाला त्याबद्दल जाब विचारलेला आहे, नेमका काय प्रकार आहे?
महावितरणतर्फे सध्या स्मार्ट मीटर सर्वांना बसवण्याचे जे आहे काम सुरू आहे. स्मार्ट मीटर हे सक्तीचे आमच्यातर्फे करण्यात आलेले नाही आहे. सर्वप्रथम आम्ही ग्राहकांची त्या तिथे संमती घेतो. संमती घेतल्यानंतर त्या ठिकाणी ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे त्यांना त्या एजन्सीला पाठवून आणि त्यासोबत कर्मचारी आणि स्टाफ पाठवून आपण त्या ठिकाणी मीटर बदली करण्याचे काम करतो. काही ठिकाणी असं होतं की आपण नोटीस देतो, परंतु ती नोटीस सोसायटीला प्रॉपरली मिळालेली नसते किंवा तिथे पदा त्या सोसायटीचे जे काही पदाधिकारी असतात ते उपस्थित नसतात. अशा वेळेस आमची लोकं त्या ठिकाणी नोटीस कुठेतरी चिपकून ठेवतात किंवा कोणाला तरी हँडओव्हर करतात आणि मग तिथे गैरसमज निर्माण होतो की आम्हाला न कळत तुम्ही मीटर बसवलेले आहे. परंतु ग्राहकाची संमती घेऊनच आम्ही यानंतर मीटर बसवणार आहोत आणि ती प्रक्रिया आम्ही ग्राहकाच्या संमतीनेच आम्ही चालू ठेवणार आहोत.
पण ग्राहकाशी अरेरावी करणे किंवा कोणत्याही प्रकारचं उद्धट वर्तन करणे अशा प्रकारचे जे काही ठेकेदार आहेत त्यांचे लोक करतायत त्यावर काय कारवाई करणार?
नाही, ग्राहकाशी उद्धट आम्हाला बोलताच येत नाही, कारण आम्ही लोकसेवक आहोत. लोकसेवकचं काम करत असताना आम्हाला ग्राहकाशी सौजन्याने वागण्याचे आदेशच आम्हाला आमच्या कंपनीने दिलेले आहे. त्यानुसार माझ्या काही कर्मचाऱ्याकडनं जर चुकी झाली असेल तर त्याची मात्र मी निश्चित चौकशी करणार. जर माझा कर्मचारी कुठला ग्राहकाशी बोलताना किंवा त्याच्याशी उद्धटपणे वागला असेल किंवा त्यांनी अरेरावी केली असेल तर त्या गोष्टीची मी नक्कीच चौकशी करून योग्य ती कारवाई मी करणार किंवा तसा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणार.
तर आता यानंतर सुद्धा स्मार्ट मीटर जे आहेत ते सक्तीने लावणे सक्तीने लावले जातात, ते पुढेही लागतील का?
स्मार्ट मीटर हे बसवायचेच आहेत आपल्याला. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत त्याचं टार्गेट आहे शंभर टक्के स्मार्ट मीटर बसवण्याचं. परंतु आता सध्या बरेचसे समज गैरसमज ग्राहकांमध्ये आहेत. अजूनही पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही. स्मार्ट विषय स्मार्ट मीटरविषयी बऱ्याचशा गैरसमजुती ग्राहकांमध्ये आहे. त्याचे काही फायदेही आहेत. ग्राहकांनी जर ते फायदे समजून घेतले तर निश्चितच ग्राहक मला वाटतं की यामध्ये सहयोग करतील. पण आमचं काम आहे की हे सगळं ग्राहकांपर्यंत आधी पोचवावं लागेल आणि त्यानंतरच मग सक्ती करता येईल.
तुमचं नाव?
माझं नाव महेंद्र वाघपैजन, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, डोंबिवली पश्चिम. सध्या माझ्याकडे इथला इथे बिंदू रविशंकर मॅडम आहेत, त्या रजेवर असल्यामुळे इथला ॲडिशनल चार्ज आहे आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
माहिती.